पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, रक्त आपुले ठाकरे, मान मान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, रक्त आपुले ठाकरे.
पोलादपूर शहरात शिवसेना उबाठा व मनसेच्या संयुक्त विद्यमाने 'होम मिनिस्टर' महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पैठणीच्या प्रथम विजेत्या योगिता विराज दरेकर. राज्यातील राजकारणामध्ये शिवसेना उबाठा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर पोलादपूर सारख्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील गाववजा शहरांमध्ये चैतन्य निर्माण झालंय. या दोन्ही पक्षांच्या संयुक्त विद्यमाने मकर संक्रांतीनिमित्त होम मिनिस्टरचा या महिलांसाठी खुल्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असता पैठणीच्या खेळातील अंतिम विजेत्या योगिता विराज दरेकर ठरल्या तर उपविजेत्या कस्तुरी घाटे आणि आरती कासार यांना तिसरा क्रमांक देऊन पैठणीचं बक्षीस मान्यवर महिलांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. गृहिणी, महिला पोलीस, कवींद्र परमानंद मठगल्ली, राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, दशानेमा गुजराती तसेच सैनिक नगर बाजारपेठेतील महिलांनी या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा करमणूक प्रधान खेळात सहभाग घेतला. यावेळी सर्वात मोठी चंद्रकोर सौ दुर्वा दर्पण दरेकर, सर्वात लांब मोठे केस सौ सिद्धी अथर्व बुटाला, सर्वात जास्त बांगड्या सौ मयूरा गांधी, सर्वात मोठे मंगळसूत्र सौ पूनम कदम यांना वैयक्तिक बक्षीस प्रदान करण्यात आली. लोकांमध्ये जाऊन तीन वस्तू वेगानं सर्वात प्रथम आणणं यामध्ये सौ प्रिया सल सलागरे, सौ अर्चना पवार आणि सौ संगीता मोरे यांना वैयक्तिक पारितोषिक प्रदान करण्यात आली. यावेळी महाड शहरातील रोहन सकपाळ आणि टीमनं होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी मनसेचे दर्पण दरेकर, ओंकार मोहिरे, अजित खेडेकर, मुश्ताक मुजावर, संतोष चिकणे, निलेश सुतार, अमर नगरकर, माजी नगराध्यक्ष अश्विनी गांधी, दुर्वा दरेकर, वैशाली चिकणे, प्राची सुतार, आदिती नगरकर, सारिका पालकर, तस्लीम मुजावर, सारिका खेडेकर, सौ पांडे आदी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली.
सांगा तुम्हाला कसं वाटलं, खेळ कसे वाटले आणि कसा झाला आजचा हा कार्यक्रम?
खूप छान झाला.
बस एवढंच? अहो काहीतरी बोला दोन शब्द अजून जास्त. तो रेकॉर्ड करतोय दादा बघा. हा सांगा तुम्हाला काय वाटलं छान असं?
मला हे सगळेच खेळ खूप सुंदर वाटले आणि खूपच छान, आणि सगळ्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला ह्याच्याबद्दल. आणि मला पैठणी खूप मस्त छान म्हणजे मनापूर्वक आवडते.
लोहार सुरत सालुंखे मंडाप.
आवडली आवडली. आवडता कलर आहे का? क्या बात, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कस्तुरी वहिनीसाठी.
आज कामवाली बाई पण नाही आली.
आणि आजच्या या ओ या चला उचला, या उचला. वा वा वा, जावा उचलतायत बघा.